Jalgaon अमळनेरला मोकाट जनावरांनी अडविले प्रमुख रस्ते, वाहनधारकांना मनस्ताप. शहरातील धुळे रोड, तहसील कार्यालयासह अन्य भागातील प्रमुख रस्त्यांवर मोकाट जनावरांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. मोकाट जनावरे भर रस्त्यावर बसून राहत आहेत. त्यामुळे शहरात वाहतूक कोंडीची समस्या वारंवार निर्माण होत असल्याने वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तरी देखील नगरपालिका प्रशासनाकडून गांभीर्याने दखल घेतली जात नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. म्हणून नगरपालिकेने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी सामान्य नागरिक करीत आहेत. शहरातील प्रमुख रस्ते व बाजारपेठांच्या मुख्य भागातील रस्त्यांवर अनेकदा मोकाट जनावरे बिनधास्त वावरतात. रस्त्यावरच जनावरांची झुंज होऊन जनावरे वाहनांना धडक दिल्याच्या घटनाही अनेकदा घडल्या आहेत. त्यामुळे प्रामुख्याने महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. जनावरे भर रस्त्यावर उभे राहत असल्याने ये जा करणाऱ्या वाहनांचा मार्ग काढताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. मोठ्या कर्कश आवाजात हॉर्न वाजवल्यानंतरही जनावरे रस्त्यावरून हालत नाहीत. त्यामुळे भरधाव येणाऱ्या वाहनांचा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शिवाय मोकाट जनावरांमुळे वाहनांच्या रांगा लागून वाहतूक कोंडी होते. त्यातूनच दुचाकी व चारचाकी वाहनांचे रोज छोटे मोठे अपघात घडत आहेत. तरी देखील याकडे नगरपालिकेकडून दुर्लक्ष केले जात असल्याचे दिसून येत आहे. तहसील कार्यालयासमोरही समोरील रस्त्यासह अन्य प्रमुख रस्त्यांवर मोकाट जनावरे सर्रासपणे वावरत असल्याने वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.